लोकसभा सदस्य संख्येच्या दृष्टीने देशातील दुसरे सर्वात मोठे राज्य असलेल्या महाराष्ट्रामध्ये पहिल्या 3 टप्प्यांमध्ये 24 मतदारसंघातील मतदान आटोपलं आहे. फोडाफोडीचं राजकारण, आरक्षणाचा प्रश्न तसेच विरोधी पक्षातील महाविकास आघाडीने दिलेली कडवी टक्कर या कारणांमुळे पहिल्या 3 टप्प्यांतील निवडणूक भाजपा आणि महायुतीसाठी बऱ्यापैकी कठीण गेल्याचं बोललं जात आहे. त्यामुळे आता मुंबई, पुणे, मराठवाड्याचा काही भाग आणि उत्तर महाराष्ट्रातील बहुतांश मतदारसंघांमध्ये होणाऱ्या मतदानात अधिकाधिक जागा जिंकण्याचं महायुतीचं लक्ष आहे. महाराष्ट्रात तिसऱ्या आणि चौथ्या टप्प्यात निवडणूक होत असलेल्या मतदारसंघांपैकी काही मतदारसंघात भाजपाची ताकद ही बऱ्यापैकी आहे. तसेच 2014 आणि 2019च्या निवडणुकीमध्ये भाजपाने या मतदारसंघांमध्ये मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवलेला आहे. त्यामुळे यावेळी त्याच निकालाची पुनरावृत्ती करण्याचा भाजपाचा इरादा आहे. भाजपाने मोठ्या मताधिक्याने विजय मिळवलेल्या जागांमध्ये खानदेशामधील बहुतांश जागांचा समावेश आहे. यावेळीही या जागांवर भाजपाचा लक्षणीय मताधिक्यासह विजय होण्याची शक्यता आहे. या निवडणुकीत भाजपाला जिंकण्यासाठी तुलनेनं सोप्या असलेल्या जागा पुढील प्रमाणे आहेत. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. उत्तर महाराष्ट्रातील khandesh या नावानं ओळखल्या जाणाऱ्या भागात जळगाव, धुळे आणि नंदुरबार या जिल्ह्यांचा समावेश होतो. या भागात जळगाव, रावेर, धुळे आणि नंदुरबार या लोकसभेच्या 4 जागांचा समावेश आहे. तसेच मागच्या 2 लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाने येथील 4 पैकी 4ही जागा जिंकल्या होत्या. महाराष्ट्रामधील भारतीय जनता पक्षाची वाढ आणि विस्तार पाहिल्यास उत्तर महाराष्ट्रातील इतर भागांच्या तुलनेत पक्षाला चांगली साथ मिळाल्याचं दिसून येतं. अगदी भाजपाच्या 2004 ते 2014 या पडत्या काळातही या भागाने भाजपला बऱ्यापैकी साथ दिली होती. त्यात राष्ट्रीय राजकारणात मोदींचा उदय झाल्यानंतर मागच्या 2 लोकसभा निवडणुकीत येथील मतदारांनी भाजपाला भरभरून मतदान केलं होतं. त्यामुळे येथील भाजपाचे सगळेच उमेदवार हे मोठ्या मताधिक्याने विजयी झाले होते. त्यामुळे यंदाच्या निवडणुकीतही येथून चांगलं यश मिळण्याची अपेक्षा भाजपाला आहे. सध्याची एकूण राजकीय परिस्थिती पाहता खानदेशातील ज्या मतदारसंघातून भाजपाला सहज विजयाची अपेक्षा आहे त्यातील पहिला मतदारसंघ म्हणजे धुळे. 1996 पासून केवळ 2 अपवाद वगळता भाजपाने येथून सातत्याने विजय मिळवलेला आहे. सध्या सुभाष भामरे हे येथील विद्यमान खासदार आहेत. सुभाष भामरे यांनी 2014 मध्ये 1,30,723 तर 2019 मध्ये 2,29,243 एवढ्या मोठ्या मताधिक्यानं विजय मिळवला होता. यंदाच्या लोकसभा निवडणुकीतही भाजपाने सुभाष भामरे यांच्यावर पुन्हा एकदा विश्वास दाखवत त्यांना उमेदवारी दिली. तर त्यांच्यासमोर काँग्रेसने डॉक्टर शोभा बच्छाव यांना उमेदवारी दिली आहे. धुळे लोकसभा मतदारसंघात धुळे जिल्ह्यातील 3 तर नाशिकमधील 3 विधानसभा मतदारसंघांचा समावेश होतो. या मतदारसंघातील सद्यस्थिती पाहता येथे भाजपाचे 2 आणि शिंदे गटाचा 1 आमदार आहे. MIMचे 2 तर काँग्रेसचा 1 आमदार आहे. या मतदारसंघातून मिळत असलेल्या माहितीनुसार यावेळी येथे भाजपाला अनुकूल परिस्थिती असून काँग्रेसमधील अंतर्गत वादांचाही भाजपाला फायदा होण्याची शक्यता आहे. अशा परिस्थितीत डॉक्टर सुभाष भामरे हे पुन्हा एकदा बाजी मारून विजयाची हॅट्रिक करण्याची शक्यता अधिक दिसत आहे.
खान्देशातील भाजपाला अनुकूल असलेला दुसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे जळगाव. जळगावमध्ये 1999 पासून सातत्यानं भाजपाचा विजय होत आलाय. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार उन्मेष पाटील हे जळगाव लोकसभा मतदारसंघातून तब्बल 4,11,617 मतांच्या मताधिक्यानं विजयी झाले होते. मात्र यंदा उन्मेष पाटील यांना संधी न देता स्मिता वाघ यांना भाजपाने उमेदवारी दिली आहे. उमेदवारी नाकारली गेल्यानंतर उन्मेष पाटील हे ठाकरे गटात गेले. त्यांच्यासोबत येथील स्थानिक नेते करण पवार यांनीही मशाल हातात घेतली असून uddhav thackeray यांनी करण पवार यांनाच येथून उमेदवारी दिली आहे. कारण पवार हे पूर्वाश्रमीचे भाजपा नेते असल्यानं भाजपाच्या मतांमध्ये फुटाफूट होऊन त्याचा आपल्याला फायदा होईल असा uddhav thackeray यांचा अंदाज आहे. मात्र सद्यस्थितीत येथे भाजपा आणि महायुती कमालीची भक्कम आहे. जळगाव लोकसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे 2, शिंदे गटाचे 3 आणि अजित पवार गटाचा एक विद्यमान आमदार आहे. त्यामुळे येथे महायुतीची ताकद मोडून काढणे प्रतिस्पर्ध्यांसाठी फार अवघड आहे. आता भाजपा विरोधात लढणारा उमेदवारही आधीचा भाजपातील असल्यानं काही प्रमाणात मतविभाजन होऊ शकतं. त्यामुळे महायुती आणि महाविकास आघाडी या दोन्हीकडच्या उमेदवारांच्या विजयाची दावेदारी प्रबळ आहे. खान्देशातील भाजपाला अनुकूल आणि यावेळी विजयासाठी सोपा वाटत असलेला तिसरा मतदारसंघ म्हणजे रावेर. 2009 साली पुनर्रचनेनंतर हा मतदारसंघ अस्तित्वात आला होता. तेव्हापासून येथे भाजपाचं वर्चस्व राहिलेलं आहे. 2014 आणि 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या रक्षा खडसे ह्या इथून मोठ्या मताधिक्यानं विजय झालेल्या होत्या. रक्षा खडसे यांना 2014मध्ये 3,18,000 तर 2019मध्ये 3,35,000 एवढं प्रचंड मताधिक्य मिळालं होतं. यावेळी भाजपाकडून रक्षा खडसे यांना सलग तिसऱ्यांदा उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांचा सामना हा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या श्रीराम पाटील यांच्याशी होणार आहे. श्रीराम पाटील हेही काही महिन्यांपूर्वीपर्यंत भाजपामध्ये होते. त्यामुळे येथेही भाजपामधून आलेल्या उमेदवाराला संधी देत भाजपामधील मतांचं विभाजन घडवून आणण्याची खेळी विरोधकांनी खेळली आहे. या मतदारसंघात जळगावमधील 5 तर बुलढाणा जिल्ह्यातील एका विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. या 6 विधानसभा मतदारसंघांपैकी 2 ठिकाणी भाजपा तर 2 ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. एका मतदारसंघात अपक्ष आमदार असून ते शिंदे गटात आहेत तर शिंदे गटाच्याही एक आमदार आहेत. एकूणच येथेही महायुतीची बऱ्यापैकी ताकद आहे. तर भाजपाच्या उमेदवाराविरोधात भाजपामधून आलेल्या नेत्याला संधी देण्याची खेळी येथेही खेळण्यात आली आहे. मात्र निवडणुकीचं बिगुल वाजल्यानंतर येथील राष्ट्रवादीचे नेते eknath khadase यांनी त्यांच्या सुनबाई असलेल्या रक्षा खडसे यांना पाठिंबा देण्याची भूमिका घेतल्यानं शरद पवार गटाची कोंडी झालेली आहे. पण लढाई टफ होईल हे मात्र नक्की. त्यानंतर खान्देशातील नंदुरबार ह्या चौथ्या मतदारसंघाबद्दल बोलायचं झाल्यास यावेळी भाजपाला तिथं मतदारसंघात कडवं आव्हान मिळणार असं बोललं जात आहे. मागच्या 2 निवडणुकात विजय मिळवणाऱ्या हिना गावित यांना भाजपानं पुन्हा एकदा संधी दिली आहे. तर हिना गावित यांच्या विरोधात काँग्रेसनं गोवाल पाडवी या नव्या चेहऱ्याला उमेदवारी दिली आहे.
काँग्रेसचा पारंपरिक मतदारसंघ राहिलेल्या नंदुरबारमध्ये 2014 आणि 2019मध्ये बाजी मारण्यात भाजपानं यश मिळवलं होतं. मात्र सध्या या मतदारसंघात बऱ्यापैकी चुरस दिसून येत आहे. विद्यमान खासदार हिना गावित यांना अँटी इन्कम्बन्सीचा सामना करावा लागतोय. तसेच येथे राहुल गांधी यांची भारत जोडो न्याय यात्रा आणि नुकत्याच झालेल्या प्रियंका गांधी यांच्या सभेलाही चांगला प्रतिसाद मिळाला होता. त्यामुळे येथे काँग्रेसचं पारडं जड असल्याचं बोललं जात आहे. मात्र असं असलं तरी येथे भाजपाचीही बऱ्यापैकी ताकद आहे. येथील 3 आमदार हे भाजपाचे आहेत, तर एक अपक्ष आमदार ह्या शिंदे समर्थक आहेत, तर काँग्रेसचे तिथं 2 आमदार आहेत. त्यामुळे नंदुरबारमधील लढत ही अटीतटीची होण्याची अधिक शक्यता असून येथे दोन्ही उमेदवारांना 50-50% अशी संधी आहे. तर एकंदरीत अशी परिस्थिती असलेल्या खान्देशामधील या 4 मतदारसंघांमध्ये कोण बाजी मारू शकतो याबाबतचा तुमचा अंदाज तुम्ही आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. बाकी तुम्ही आपले ग्राउंड रिपोर्टचे व्हिडिओज डेली पाहताय ना, जर पाहत नसाल तर लागलीच जावा आणि जाणून घ्या तुमच्या मतदारसंघात सध्या कोणाची हवा आहे. सोबतच आपल्या विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.